नमस्कार, Solapur Viral न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. दहा तारखेला एम I am व भारिप यांची सोलापूरमध्ये जाहीर सभा होणार आहेत. तर जाणून घेऊया एम I एमच्या कार्यकर्त्याची प्रतिक्रिया. काय वाटतं तुम्हाला, ओवैसी साहेब पहिल्यांदाच लोकसभेसाठी तिकडं जाहीर सभा घेतली आहे, यावर तुमचं काय प्रतिक्रिया आहे?
आम्ही तर सर्वजण लाखोच्या संख्येने त्या सभेला जाणार आहे, कारण आजपर्यंत आम्हाला पर्यायी नव्हता. कारण आजपर्यंत आमची फक्त मतच घेतले गेले, आमचे मत कोणी मांडलेलं नाही. सगळ्या पक्षाने आमची फसवणूक केली गेलेली आहे. ह्यासाठी आज आम्ही सर्वांनी सर्वजण लाखोच्या संख्येने उद्या जाऊन माननीय प्रकाशजी आंबेडकरांच्या सभेला सक्सेसफुल करणार आणि त्यांना बहु बहुमताने त्यांना शंभर टक्के आम्ही निवडून आणणार आहे. आणि आजपर्यंत जातीचं धर्माचं राजकारण केले गेले. आजपर्यंत जर मुस्लिम समाजावर अन्याय झाला, त्या मुस्लिम समाज जर त्या अन्यायाविरुद्ध जर बोललं तर त्यांना जातीवादी दहशतवादी बोलले जाते. आणि जर न व दलित समाजाने जर कुठल्या गोष्टीला जर न्याय मागितला तर त्यांना नक्षलवादी म्हणते म्हणले जाते. आजपर्यंत जातीचं धर्माचं राजकारण केलं गेलं. आज ही जे राजकारण करणारे जे आहेत, इलेक्शन आलं की त्यांना गोरगरिबाची घरं दिसतात, बहुजन लोकांची घरं दिसतात. पण ज्यावेळेस इलेक्शन त्यांची राजकीय पोळी भाजली गेली तर त्यानंतर त्यांना टाटा बिर्ला अंबानी दारं दिसतात. पण आता ही बहुजन वंश बहुजन संख्ये जो बहुजन लोक आहेत हे आता जागे झाले आहेत. आता तुम्ही किती बी ताकद लावा, किती बी शक्ती लावा, जी काय लावा ती लावा, पण हे जे सगळे एक झालेले आहेत, सगळ्यांनी जात धर्म तट गट मतभेद सगळे सोडून एक ठिकाणी आल्यात. सगळ्यांनी आता निर्णय घेतलाय की माननीय प्रकाशजी आंबेडकरांना निवडून देण्याचा, हे आता पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आणि माननीय प्रकाशजी आंबेडकर ओवैसी साहेबांनी यांनी जे ध्येय घेतलेलं आहे की वंचित समाजाला न्याय द्यायचा, हे आता पूर्ण केल्याशिवाय आम्ही सुद्धा राहणार नाही आणि आम्ही त्यांच्या पाठीशी राहून त्यांचे हात बळकट करणार आहे.
काय वाटतं तुम्हाला, अजून सुद्धा वंचित बहुजन आघाडीला उरलेल्या सुरलेल्या नेत्यांनी पाठिंबा दिला नाही, काय संदेश देणार तुम्ही यांना?
मी त्या सर्वांना सांगले, मी एवढा मोठा तर नाही पण तरी मी त्यांना एक संदेश देतो की आपल्याला बाबासाहेबाच्या जी स्वप्न आहे ती पूर्ण करणार. बाबासाहेबाचे स्वप्न का गाडी की बंगला राजकारण करणं नव्हतं. बाबासाहेबाचे जे स्वप्न होतं हे वंचित सम जे वंचित लोक जे आहे ह्यांना न्याय कसं मिळावा हे त्यांचे स्वप्न आहे, ते आपल्याला सगळ्याला मिळून पूर्ण करायचं आहे. आणि त्याचबरोबर बाबासाहेबाच्या आपल्यावर इतके उपकार आहे, आता ती संधी आलेली आपल्याला ती उपकार फेडायची आहे. आजपर्यंत आपण जे बाबासाहेब या नावावर जगत आलोय, आज त्यांच्या रक्ताला आपली सगळ्यांची गरज आहे, तर आपल्या सगळ्यांनी एक होऊन त्यांच्या रक्ताला आपला साथ द्यायची वेळ आली आहे. इतिहास तर बदलणार, महाराष्ट्र जे आहे इतिहास तर बदलल्याशिवाय राहणार नाही, पण सगळ्यांनी आता ते इतिहास बदलण्याचे ते शिल्पकार होण्यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन माननीय प्रकाशजी आंबेडकरांना साथ देऊन हे जे त्यांना बहुमताने निवडून आणायचं आणायला पाहिजे.
काय वाटतं तुम्हाला, आपकी बार बाबासाहेब का वारिसदार, आंबे आंबेडकर की सरकार बाबासाहेब का वारिसदार असं म्हटलं जात आहे, काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
मला असं वाटतं की ह्या इलेक्शनमध्ये बाबासाहेबांचे नातू आपले प्रकाश आंबेडकर हे उभारलेले आहेत. आमचं भाग्य समजतो की आम्हाला त्यांना मतदान करावायचं आहे आणि त्यांना साथ देत आहेत ओवैसी साहेब. तर या दोघांचे हात बळकट करण्यासाठी बहुजनांच्या सर्व अ, समाजातील लोक एकत्र आलेले आहेत. ओवैसी साहेब एकत्र आलेले आहेत, मुस्लिम समाज एकत्र आलेला आहे. हा सर्व समाज एकत्र घेऊन प्रकाश आंबेडकरांनी एक इतिहास अ, नोंदवलेला आहे. एक चक्र, धम्मचक्र पण अ, फिरवलेलं आहे असं मी समजतो. आणि अ, त्यांच्या मागं जाऊन आता येणाऱ्या अ, सभेत आम्ही लाखोच्या संख्येने सोलापूरमध्ये जाऊन प्रकाश आंबेडकर यांना, ओवैसी साहेबांना अ, पाठिंबा देऊन आम्ही त्यांची अ, हात बळकट करणार आहे आणि त्यांना बहुमताने निवडून आणणार आहे असे आम्ही ग्वाही देतो.
काय वाटतं तुम्हाला, उद्याच्याला सोलापूरमध्ये जाहीर सभा घेतली, ओवैसी साहेब येणार आहेत, प्रकाश आंबेडकर येणार आहेत, पहिल्यांदाच ही लोकसभेची जाहीर सभा होणार आहे, याबद्दल काय वाटतं तुम्हाला, काय प्रतिक्रिया आहे तुमची?
सबसे खुशी की बात यह है कि प्रकाश जी आंबेडकर जो हमारे सोलापुर जिले से खड़े हैं, ये सबसे बड़ी हमें खुशी होती है. हम पूरा उनको साथ देंगे, सहयोग देंगे, उनको जीत के लाएंगे, ये हमारा वादा है.
अजून देखील वंचित बहुजन आघाडीला पूर्णपणे असा म्हणावा तसा प्रतिसाद मिळाला नाही. अजून देखील कोण रिपाई गट म्हणते, कोण आरपीआय गट म्हणते की आम्ही पाठिंबा देत नाही. काय वाटतं तुम्हाला, उद्या सभा आहे, लोकसभा जाहीर सभा आहे, एम I एमचे ओवैसी साहेब येणार आहेत, प्रकाश आंबेडकर येणार आहेत, प्रचार चालू झाला आहे, फक्त दहा दिवस मोजून राहिले, काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
मला असं वाटतं की मी प्रथमतः आपल्या सर्वांचा आभार यासाठी मानतो की या ठिकाणी वंचित म्हणजे कोण, धनगर समाज असेल, मुस्लिम समाज असेल, बहुजन समाज असेल, हे एका तंबूच्या खाली माननीय ॲडव्होकेट प्रकाश बाळासाहेब आंबेडकर यांनी आणलेलं आहे. आणि आजपर्यंत ह्या सत्तर बहात्तर वर्षामध्ये आपल्या समाजाला, वंचित बहुजन समाजाला न्याय कुठल्याही प्रकारचा मिळालेला नाही आणि ते न्याय द्यायचं देण्याचं काम आज प्रकाश आंबेडकर आहेत, ओवैसी साहेब आहेत, धनगर समाजाचे नेते आहेत, इतर सर्वजण हे मिळून एक वरजमुठ या लोकांनी बांधलेली आहे. याचं कारण असं की आजपर्यंत ह्या समाजामधले सर्व नेते, आजपर्यंत ह्या सर्व समाजामधले नेते जे होते ते राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, बीजेपी असेल, शिवसेना असेल किंवा अनेक विविध प्रकारचे घटक पक्ष असतील, त्यांच्या दावणीला बांधलेले होते. आणि या भीमा कोरेगावच्या इतिहासामुळं आज सर्वांना कळालेलं आहे कोण जातीवादी आहे, कोण आपला आहे, कोण समतावादी आहे, कोण समतावादी आहे, कोण नाही प्रविष्ट आहे. म्हणून आपण आपलं कर्तव्य आहे आपल्या सर्वांचं की आपण एक मतदार म्हणून, मग ते मुस्लिम असेल, बौद्ध असेल, हिंदू असेल, ख्रिश्चन असेल, धनगर असेल, ह्या लोकांनी बाळासाहेबांच्या, ओजी साहेबांच्या, धनगर समाजाचे नेते आहेत उभा राहिलेले या इलेक्शनला लोकसभेला, यांच्या पाठीमागं राहण्याचं काम आपण सर्वांनी केलं पाहिजे. आणि हाच आपला प्रचार आहे. आपले सर्व हे जे घटक पक्षातले मधले जे उमेदवार आहेत वंचित बहुजन आघाडीमधले सर्व गरीब आहेत, त्यांच्याकडे पैसा नाही, कुठल्या प्रकारचं धन दौलत नाही. तर आपण काय केलं पाहिजे आपण सर्वांनी की ह्या लोकांना आपण एक माणूस मला तुम्ही आज भेटला, मी माझ्या पद्धतीनं प्रचार केला पाहिजे, प्रसार केला पाहिजे. मी आज एक माणूस जोडला तर माझ्यामुळे इतर दहा लोक जोडले पाहिजे. आणि हा जो त्यांचा विचार आहे लोकशाहीवादी, समतावादी, न्यायवादी, स्वातंत्र्यवादी, लोकशाहीला अनुसरून जो त्यांचा विचार आहे, हा विचार आपण सर्वांनी या प्रचार प्रसार आठवले सॉरी बाळासाहेब आंबेडकरांचा सर्वपर्यंत पोहोचवला पाहिजे. आपल्या वंचित बहुजन आघाडीचं जे स्वप्न आहे किंवा या महाराष्ट्रामध्ये जर काय इतिहास घडवायचा असेल तर हीच वेळ आहे, नाहीतर परत वेळ येणार नाही. आज बघताय आपण नाही नाही त्या गोष्टी आपण ऐकतोय, संविधान ब- बदलण्याची भाषा आहे, मनुस्मृतीला ह्या देशामध्ये आणण्याचं काम हे लोक यांचा प्रयत्न चालू आहे. त्यामध्ये बी जे पी असेल, आर एस एस असेल, तर ह्या गोष्टी ह्यांना आपण बाजूला सारून ही जी आपली वंचित बहुजन आघाडी आपल्यासाठी निर्माण झालेली आहे, याच्यामध्ये मुस्लिम आहेत, बौद्ध आहेत, हिंदू आहेत, धनगर आहेत, तर ही आपली वज्रमूठ म्हणजे भक्कम मूठ हम पाच म्हणल्यासारखी आपण सर्वांनी एकजूट करून आपल्यामधील आता सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्व नेते दलितांचे एकत्र झाले, तसेच त्या मुस्लिम समाजामधील, धनगर समाजामधील, त्या पंढरपूर शहरातील जे इतर लोक आहेत, इतर समाज घटक आहेत, त्यांनी एकत्र यायला पाहिजेत आणि या वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे राहावं एवढीच मी विनंती करतो. आणि सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम, सलाम अलैकुम, नमस्कार, सत श्री अकाल.
काय वाटतं तू?